पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज गुरुवारी अमृत भारत स्टेशन योजना अंतर्गत देशभरातील एकशे तीन पुनर्विकसित रेल्वे स्थानकांचे लोकार्पण दूरदृश्य प्रणालीद्वारे संपन्न झाले. राजस्थान येथील बिकानेर येथून या कार्यक्रमाचे प्रसारण झाले. सदर लोकार्पण कार्यक्रम देशभरातील विविध राज्यांमध्ये एकाच वेळी आयोजित करण्यात आला असून या लोकार्पण कार्यक्रमात देशातील अठरा राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशातील एकशे तीन स्थानकांमध्ये महाराष्ट्रातील चंद्रपूर जिल्ह्यातील चांदा फोर्ट रेल्वे स्थानकाचा समावेश आहे. या कार्यक्रमादरम्यान चांदा फोर्ट येथे विशेष लोकार्पण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याला खासदार प्रतिभा धानोरकर, आमदार किशोर जोरगेवार, बिलासपूरचे C E B V S Subrahmanyam, नागपूरचे senior D M S N Namdev तसेच स्थानिक नागरिक आणि प्रवासी उपस्थित होते. चांदा फोर्ट स्थानकाचा झालेला कायापालट हा केवळ भौतिक स्वरूपातील बदल नाही, तर तो पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वाचे मूर्त स्वरूप आहे. त्यांच्या संकल्प शक्तीमुळे आणि केंद्र शासनाच्या सहकार्यामुळेच आज चंद्रपूरकरांना स्वच्छ, सुसज्ज आणि आधुनिक रेल्वे स्थानक अनुभवता येत आहे. चांदा फोर्ट स्थानकाचा ऐतिहासिक कायापालट हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदृष्टीचा परिणाम आहे, असे प्रतिपादन आमदार किशोर जोरगेवार यांनी केले.
माननीय प्रधानमंत्री जी मोदी जी के नेतृत्व में जो नए भारत का निर्माण हो रहा है, उस नए भारत के निर्माण में चंद्रपुर को भी उन्होंने सम्मिलित किया है. चंद्रपुर ये नॉर्थ और साउथ को जोड़ने वाला एक मध्य का केंद्र है. अभी मुझे सुब्रमण्यम जी ने जानकारी दी कि नॉर्थ और साउथ को जोड़ने का सबसे महत्वपूर्ण काम अगर कोई होने वाला है तो ये चांदा फोर्ट रेलवे स्टेशन के माध्यम से होने वाला है. चार सौ किलोमीटर का डिस्टेंस अगर नॉर्थ के आदमी को साउथ जाने का है तो पहले चार सौ किलोमीटर घूम के जाना पड़ता था, वो आज वो चांदा फोर्ट के माध्यम से बहुत कम समय में साउथ को पहुंचने वाला है. इसलिए मैं आपका रेलवे प्रशासन का यहाँ अभिनंदन भी करूंगा कि इस नाम को के अनुरूप ही इस स्टेशन का आपने काम किया है. इस स्टेशन पर आपने जिस तरीके से एंट्रेंस में चंद्रपुर के संस्कृति को दर्शाने वाला, चंद्रपुर का वैभव बताने वाले जो म्यूरल्स आपने बनाए हैं, जो चांदा फोर्ट का यहाँ पर फोर्ट है उसकी प्रतिकृति आपने वहां पर बनाई है, ये सही में आपकी तारीफ ही काफी है.